शेतकरी बंधूंनो नमस्कार. या आठवड्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. आज सोमवार दिनांक आठ जुलै आणि मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागावर एक हजार दोन हेक्टापास्कल तर दक्षिणेकडील भागावर एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहणार आहे. अशा प्रकारच्या हवेच्या दाबामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता असते. गुरुवारी बुधवारी आणि गुरुवारी पुन्हा एक हजार चार ते एक हजार सहा हेक्टापास्कलला असा हवेचा दाब थोडा वाढणार आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल. शुक्रवारी एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील, त्यामुळे पावसाचं प्रमाण काय कमी अधिक प्रमाणात राहणार आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागावर देखील एक हजार ते एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब सोमवारी व आज मंगळवारी उद्या या कालावधीत राहील. बुधवारी व गुरुवारी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागावर एक हजार दोन ते एक हजार चार हेक्टापास्कल इतका अधिक हवेचा दाब होताच बंगालच्या उपसागराची शाखाही कमकुवत होईल काही प्रमाणात. पुन्हा शुक्रवारी एक हजार दोन हेक्टापास्कल होताच ती शाखा पुन्हा कार्य सक्रिय होईल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पश्चिम विदर्भ, मध्य विदर्भ व पूर्व विदर्भात तसेच कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण मध्यम स्वरूपात राहील. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे व अहिल्यानगर या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण सोमवारी व मंगळवारी काही ठिकाणी हलका, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोराचा पाऊस राहील. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, धाराशिव, लातूर, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे व अहिल्यानगर या जिल्ह्यात वाऱ्याचा ताशी वेग वीस किलोमीटरपेक्षा अधिक राहील. या आठवड्यात आकाश सर्वच जिल्ह्यात ढगाळ पूर्णतः राहील. पिकांच्यावर कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढण्यास हवामान अनुकूल राहील. प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागात पेरूजवळ पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस राहील, तर हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान व अरबी समुद्राचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान एकतीस अंश सेल्सिअस राहील. बंगालच्या उपसागराचे एकोणतीस अंश सेल्सिअस राहील. आता अरबी समुद्राची शाखा कार्यरत होत आहे, त्यामुळे पावसाचे प्रमाण वाढेल. आता आपण थोडक्यात जिल्हावार अंदाज बघू. अहिल्यानगर या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, अकोला जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. अमरावती जिल्ह्यात हलका मध्यम स्वरूपाचा आणि काही वेळेला मुसळधार पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. बीड जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात काही वेळाला जोराचे पाऊस होतील आणि बाकी काही दो ह्या दोन दिवसात पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्यात जोराचा पाऊस राहील आणि काही वेळेला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. धुळे जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस राहणं शक्य आहे. गोंदिया जिल्ह्यातही मुसळधार पाऊस राहणं शक्य आहे. हिंगोली जिल्ह्यातही मुसळधार पाऊस राहणं शक्य आहे. जळगाव जिल्ह्यात सुरुवातीला मुसळधार आणि त्यानंतर मध्यम स्वरूपाचा. जालना जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा आणि काही वेळेला मुसळधार. कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. लातूर जिल्ह्यात काही दिवशी मुसळधार आणि नंतर मध्यम स्वरूपाचा. नागपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा आणि काही दिवशी मुसळधार. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाची काही दिवशी शक्यता आहे, काही दिवशी ह मध्यम स्वरूपात. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. धाराशिव जिल्ह्यात काही दिवशी मुसळधार, काही दिवशी हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस. पालघर जिल्ह्यात काही दिवशी मुसळधार, कोकणातला जिल्हा आहे, आणि इतर दिवशी देखील मुसळधारच पाऊस राहील. परभणी जिल्ह्यात काही आज कदाचित मुसळधार पावसाची शक्यता आहे, उद्या ह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात. सातारा जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाची एखाद्या दिवशी शक्यता आहे, नंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि मध्यम स्वरूपाच्या पावसाची पण शक्यता आहे काही भागात. अशा प्रकारे ही हवामानाची स्थिती आपल्याला या आठवड्यात जाणवेल.